असणारा.
ओके, छान.
माझे नाव नंदिनी नवनाथ यादव. मी बेडूक आहे. बेडूक हा एक उभे उभयचर प्राणी आहे जो पाण्यात आणि जमिनीवर थंड रक्ताचे प्राणी असून त्यांची त्वचा ओलसर आणि गुळगुळीत असते. कीट बेडूक हा कीटकां कीटकांना खाऊन परिस्थितात परिस्थितीतील अन्न साखळीचा संतुलन राखतात आणि बे आणि थंडीत ते जमिनीवर राहतात व उष्ण हवामान ते सक्रिय होतात.
माझे नाव धनश्री भाकड आहे. मी साप आहे. मी बेडूक बेडकाचे भक्षण करते व माझे अन्न बेडूक आहे. मी परपोषी आहे, कारण मी दुसऱ्यावर अवलंबून आहे.
माझे नाव दीक्षा राजेंद्र वरेकर आहे. मी गरुड आहे. मी परपोषी आहे. माझे अन्न साप आहे. मी साप भक्षण करतो व मी परपोषी आहे.
माझे नाव दीपाली बाळासाहेब यादव. मी कवक आहे. मी दुसऱ्यावर अवलंबून असतो, म्हणून मला परपोषी म्हणतात. मी गरुडाचे विघटन करतो व गरुड माझे अन्न आहे. परपोषी म्हणजे दुसऱ्यावर.